नमस्कार, आपलं नाव सांगा.
दत्तात्रय हनुमंतराव गाडवे, मुक्काम हिंगोली, तालुका मुखेड, डिस्ट्रिक्ट नांदेड.
पत्ता? आपण किती आंब्याची लागवड केली आहे?
आता हे नवीन प्लॉट केले आहे चार एकर, जवळपास बाराशे झाडं लावले आपण.
बरं, का लागवडीचं अंतर किती आहे?
दहा बाय पंधरा.
दहा बाय पंधरा.
पंधरा.
बरं, रोपं कुठून घेतली आपण?
सई नर्सरी एखतपूर, सांगोला.
सांगोला. बरं, रोपं ज्यावेळेस तुम्ही घ्यायला आला त्यावेळेस तुम्हाला मार्गदर्शन काय काय मिळालं?
त्यांनी झाडे कसे लावावे, छाटणी कशी करावी आणि झाडे लावल्यानंतर बेसल डोस कसा द्यावा, ड्रिचिंग कशी करावी, किती दिवसानंतर शेंडा मारावा, शेंडा मारल्यानंतर ब्ल्यू कॉपर वरील तिरपी छाटणी करून ब्ल्यू कॉपरचं टीक द्यावं, असं सर्व एकत्र सांगण्यात आलं.
हां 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 सांगण्यात आलं. मग तुम्हाला जी काही रोपं मिळाली त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? म्हणजे रोपाची मर किती झाली तुमच्या?
हो, समाज.
बाराशे रोपं आणली तुम्ही, त्यात रोपाची मर किती झाली?
हां, एक दहा ते बारा रोपं मेले असतील.
दहा ते बारा रोपं बाराशे रुपयामध्ये तुमची मेली.
मग
आणि आता प्लॉटवर तुम्हाला मार्गदर्शन कसं भेटलं?
नाही, एक नंबर. म्हणजे आपले छाटणी केल्यानंतर विरळणी कशी करावी आणि शेंडा म्हणजे कोणती फांदी ठेवावी काय नाही, उरपाट्या छत्री पूर्ण आकार द्यावा, असं सविस्तर माहिती देण्यात आली.
हां हां म्हणजे आज आज ज्यावेळेस तुम्ही तुमच्या प्लॉटवर इथं आलो आहे तर तुम्हाला प्रॅक्टिकली ह्याची माहिती दिली, त्यावेळी त्या त्या व्यतिरिक्त अजून
भेटली. म्हणजे झाडाला ड्रिचिंग कशी करावी, कोणते खते द्यावे हे पण सांगण्यात आलं.
हां सांगण्यात आलं. तर तुम्हाला एकंदरीत जे आपल्या सई नर्सरीकडून तुम्हाला जे काही मार्गदर्शन किंवा गायडन्स भेटले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहात.
हां, ठीक आहे, धन्यवाद.